Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठा आरक्षणाच्या GR वर मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आरक्षणाबाबत मोठं वक्तव्य केलंय. या वक्तव्याला मंत्री छगन भुजबळांनी कडाडून विरोध केलाय.
तर अजितदादा पवार यांनी एक पाहणी दरम्यान असं वक्तव्य केलं, जातीपाती विसरून आर्थिक निकषाचा वर आरक्षण मिळावं, त्यामुळं जातीपातीचा भेद कमी होतो असं त्यांनी वक्तव्य केलं.
आणि विरोधक याच्यावर टीका पण करत आहे.
असं आहे ना की 4-5 दिवसापूर्वी सुप्रिया ताईंनी एका इंग्लिश चॅनल समोर बोलताना या संदर्भामध्ये वक्तव्य केलेलं आहे. मला असं वाटतं त्या संदर्भातच कोणी प्रश्न विचारला असेल तर ठीक आहे, त्यांचं मत आहे. तर मी या संदर्भामध्ये एवढंच सांगू इच्छितो, हे आरक्षण जे आहे हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. ह्या गरिबी हटवण्यासाठी आपण शेतकऱ्यांना मदत देतो आहोत, ओबीसी विद्यार्थ्यांना जी मदत देतो आपण ती मराठा समाजाला देतो आहोत. अजूनही ओबीसी समाजाकडे नाही, पण मराठा समाजाच्या सारथीकडे मुलां मुलींसाठी वसतिगृह आहेत, काम सुरू आहे, अजून यांचं व्हायचं आहे ओबीसीचं काम सुरू. जसं 25,000 कोटी रुपये त्यांच्या नोकरी धंद्यासाठी जे वेगवेगळ्या अण्णासाहेब पाटील आणि इतर मार्गातून दिलेले आहेत, त्यांना 25 वर्षामध्ये 2,500 मिळालेले आहेत. तर आर्थिक मुद्दा जर म्हणाल तर ते प्रश्न दिलेले, आणि जे गरीब आहेत त्यांना आपण फुकट अन्न धान्य अमुक तमुक सगळं देतच असतो. आरक्षणाचा बेस आणि मूळ जे आहे तो आर्थिक शिक्षण, त्याहीपेक्षा नंबर 1चा मुद्दा आहे ते सामाजिकरित्या मागास आहेत का, आणि जे सामाजिकरित्या मागास आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. बरं, हे आरक्षण तरी सुद्धा सगळ्यांना मिळतं का ओबीसीना? त्याला सुद्धा जे 8 लाख रुपयाचं जे आहे वार्षिक उत्पन्नाच्या खाली पाहिजे. आता त्याच्यापेक्षा जर खाली असेल आणि त्या माणसाला जर त्या कुटुंबामध्ये एक पैसाच येत नसेल, 1000, 2, 3 हजार रुपयामध्ये जर ते कुटुंब महिन्यात झालं तर पोरांना शिकवणारच नाही. हे 8 लाख रुपये उत्पन्न जे आहे ते सरकारी जे शिपाई आहेत त्यांच्यापर्यंत किमान त्यांची मुलं जाऊ शकतात. त्याच्यामुळे आर्थिक निकष त्याच्यावर आपण तो स्लॅब लावलेलाच आहे की 8 लाखाच्या खाली द्या म्हणून. आणि या संदर्भामध्ये हायकोर्टाने निर्णय दिलेले आहे. 4 आयोगांकडे, देशमुख आयोग, खत्री आयोग, बापट आयोग, सराफ आयोग, सगळ्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नाही. सुप्रीम कोर्टाने सुद्धा तेच सांगितलं की मराठा समाज सामाजिक दृष्ट्या मागास नाही. मग त्यांनी त्याच्यामध्ये उदाहरणं दिलेली आहेत. जी उदाहरणं ह्या गायकवाड कमिशनच्या मार्फत तिकडे गेली होती की एवढे मुख्यमंत्री झाले, एवढे मंत्री झाले, एवढे दूध साखर कारखाने, बँका यांच्यात बाकीच्यांचं काय आहे, ह्याचा सगळं डाटा मांडण्यात आला. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की बरोबर सामाजिकदृष्ट्या मागास नाही आणि आरक्षण हे सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्यांनाच दिलं पाहिजे. आणि पुढे आणखी सांगतो की मराठा समाजाचे असे मोर्चे 2019 पूर्वी काही निघाले, बरेच निघाले, चांगले निघाले. पाटीदार पटेलांचे गुजरातमध्ये, गुजर समाजाचे राजस्थानमध्ये, हरियाणामध्ये जाट समाजाचे. आता त्यांना आरक्षणामध्ये जाता येत नाही म्हणून ते म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे, कारण आमची मुलं पण शिकली पाहिजेत, आमच्या मुलांना सुद्धा आर्थिक मदत मिळाली पाहिजे. हे बरोबर आहे, त्याला आमचा विरोध नाही. आणि म्हणून मोदी साहेबांनी EWS आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांना त्याच्यात लिहिलंय त्या कायद्यात की ही काही जे घटक आहेत ते कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आरक्षणामध्ये जाऊ शकत नाहीत. याचं कारण ते सामाजिकदृष्ट्या मागास नाही, म्हणून ते 50% आरक्षणामध्ये जाऊ शकत नाही. म्हणून अशा घटकांसाठी आम्ही EWS देतो आहोत की ज्याच्यामध्ये 10% आरक्षण तुम्हाला दिलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. मला असं वाटतं की त्यांनी हे विधान का करावं? अर्थात त्या विधानाशी मी पूर्णपणे असहमत आहे, माझा विरोध आहे. ते म्हणून सगळ्यांचाच विरोध होईल. आरक्षण कशासाठी दिलं जातं हा पहिल्यांदा मुद्दा आहे. आणि हे आरक्षण एका जातीला दिलं गेलेलं नाही आहे. हे 374 जाती आहेत या ओबीसी मध्ये क्लास आहे, वर्ग, इतर मागास वर्ग. मराठा एक समाज आहे, एक जात आहे. ओबीसी एक जात नाही आहे, 374 जाती आहेत. त्याच्यामध्ये हे सगळे जे आहेत ना VJNT आपण ज्यांना म्हणतो, हे मर्यावाले, गाढववाले, आमचं काय हे वासुदेववाले, आमचे समजा कुंभार, लोहार, सोनार यांच्यासाठी सुद्धा आपण ह्या आरक्षणावर वेगळं आरक्षण ठेवलेलं आहे. तर ह्या सगळ्यांसाठी ते आरक्षण आहे. आणि एकदा सामाजिकदृष्ट्या ही सगळी मंडळी वरती आली की मग हे आरक्षण आपोआपच.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.